नमस्ते फ्रेंड्स, आज आपण गव्हाची कुरडई बनवल्यानंतर गव्हाचा जो चोथा उरतो त्यापासून आपल्या आजीच्या काळामध्ये बनवल्या जाणाऱ्या गव्हाच्या बिबड्या बनवतोय. अशा या बिबड्या यांना गव्हाच्या खारोड्या असेही म्हणतात. कुरडई बनवल्यानंतर गव्हाचा हा चोथा किंवा कोंडा फेकून न देता त्यापासून अशा या पौष्टिक आणि चविष्ट अशा बिबड्या बनवल्या जातात. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल, म्हणूनच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आधीच्या व्हिडिओमध्ये मी पारंपरिक पद्धतीने कुरडई अगदी न चुकता पांढरी शुभ्र अशी कशी बनवता येईल अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच कुरडयांचा उरलेला हा चोथा आहे, तर यापासून आजचे पापड आपण बनवणार आहोत. आता हा जो चोथा असतो ना कुरडईचा, तर तो अगदी पौष्टिक असा असतो, म्हणूनच हा चोथा किंवा कोंडा फेकून न देता त्यापासून आज आपण पापड बनवतोय. त्या खाण्यास जितक्या पौष्टिक आहेत तितक्याच या बनवायला देखील खूप सोप्या आहेत, अगदी चविष्ट. आणि हा जो चोथा आहे ना तो आंबटसर असा बनवून झाल्यामुळे अगदी ह्या बिबड्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा चवीला बनवून तयार होतात. आता ज्या भांड्यामध्ये हा कोंडा उरलेला आहे ना तर त्याच भांड्यामध्ये आपल्याला मोजून इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जितका कोंडा असेल तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायची एक गोष्ट म्हणजे कुरडया बनवल्यानंतर लगेचच हे पापड बनवायचे आहेत. जर का आपण हा चोथा असाच बाजूला ठेवून दिला तर तो त्याला बुरशी येऊन जाईल किंवा खराब होऊन जाईल, म्हणूनच लगेचच कुरडया घातल्यानंतर आपल्याला हा जो पापड आहेत किंवा ह्या ज्या बिबड्या आहेत त्या बनवायला घ्यायच्या आहेत. आता या बिबड्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का बाजरीचं पीठ अवेलेबल नसेल तर त्याऐवजी ज्वारीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला आपण जसं बेसन पोळी बनवतो तर ते बॅटर जसं बनवतो ना त्याच पद्धतीचं सेम अगदी आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. पिठामध्ये जर का काही गाठी किंवा गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्यात आणि अगदी मस्त असं सैलसर आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक जाड तळाचं आणि मोठं पसरट असं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक ते दीड पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जिरे घालायचे आहेत एक ते दीड चमचा. जिरे छान फुलू द्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गव्हाच्या या उरलेल्या कोंड्यापासून आपण आजचे पापड बनवतोय, तर हे गव्हाचा कोंडा जो आहे ना तो आपण ऑलरेडी तीन दिवस भिजवून घेतलेला असल्यामुळे याला पुन्हा खूप जास्त वेळ ठेवायचा नाही, म्हणूनच कुरडई घातल्यानंतर लगेचच हे पापड बनवायला घ्यायचे. आता हे मिरची पावडर या तेलामध्ये छान अशी मिक्स झाल्यानंतर आपण ज्या भांड्याने हा कोंडा मोजला ना त्याच भांड्याने आपल्याला इथे मोजून पाणी घालायचं आहे. म्हणजे जितका कोंडा आहे तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी मी अगदी बाजूला ठेवलेलं होतं तर ते सुद्धा यामध्ये घालून घेते.
आता यामध्ये लसूण आणि जिऱ्याची अशी पेस्ट बनवायची, तर ती पेस्ट यामध्ये घालायची. पुन्हा बाजरीचं पीठ आपण जे बनवलं होतं एका छोट्या पातेल्यामध्ये तर ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या किंवा गाठी न होता आपल्याला ह्या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर जो कोंडा होता ना तर तो कोंडा या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा अगदी व्यवस्थित अंदाज येईल. आता पूर्णपणे हा जो कोंडा आहे तो आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्वच मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे मिश्रण असंच गॅसवरती झाकण ठेवून शिजवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे. भरपूर लसूण यामध्ये घालायचा आहे. लसूण घातल्यामुळे या बिबड्यांना छान अशी चव येऊन जाते. आता हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी पंधरा ते वीस मिनिटं मस्त असं हे शिजवून द्यायचं आहे. तीन दिवस हा जो कोंडा आहे ना तो भिजवून घेतल्यामुळे हे पापड पौष्टिक तर बनून तयार होतात, त्याचबरोबर आंबट चव आल्यामुळे सुद्धा मस्त असे चवीला लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे पापड असे कुरडई बनवल्यानंतर एकदा नक्कीच बनवा. आपल्या पूर्वीच्या काळी म्हणजे आपली जी आजी वगैरे होत्या ना तर त्या हे पापड बनवायचे. तर तुम्ही कधी गावी गेल्यानंतर तुम्ही जर हे पापड खाल्ले असतील तर तुम्हाला त्या काळातली आठवण नक्कीच येईल. म्हणूनच तुम्ही आता अशा कुरड्या बनवल्यानंतर हा कोंडा उरलेला फेकून न देता असे हे पापड नक्कीच बनवा. बनवायला जितके सोपे आहेत ना तितके चवीला सुद्धा अप्रतिम असे लागतात. मिश्रण अगदी परफेक्ट शिजल्यामुळे पळीने अशा पद्धतीने हे पापड पातळसर असे घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाडही बनवायचे नाहीत, नाहीतर मग ते आतपर्यंत असे वाळले जात नाही. जुन्या काळाची आठवण, जेव्हा मी लहान होते ज्या वेळेला गावी जायचे आणि त्यावेळेला असे हे पापड खायला मिळायचे ना तर तीच आठवण अगदी ताजी होऊन गेली. त्यामुळेच मलाही खूप छान वाटलं, म्हणून तुमच्याबरोबर मी ही रेसिपी शेअर करत आहे. गव्हाच्या या पापडांमध्ये फायबर जास्त असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर ताटामध्ये जर का एखादी भाजी आवडीची नसेल तर मस्त असे कुडूम कुडूम हे तुम्ही बिबड्या भाजून खाऊ शकता. पहिल्या दिवशी तर हे पापड मी गॅलरीमध्येच फॅनखाली वाळवले आणि त्यानंतर मात्र दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे पापड छान असे वाळवून द्यायचे आहेत. पापड सुकल्यानंतर कसे भाजायचे तेही तुम्हाला मी सांगते. तर अशा प्रकारची तुमच्याकडे जर का पापडाची जाळी असेल तर त्यावरती चिमट्याच्या मदतीने अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती हे पापड दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत. हे पापड फक्त तळून मात्र खाता येत नाही. गावाला चुलीच्या कोळशामध्ये हे पापड जे असे आहेत ना ते भाजून खायचे पूर्वीच्या काळी. आता तर काही चूल वगैरे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे असे अशा पद्धतीने आपण हे पापड भाजून खाऊ शकतो. मस्त असे चवीला अप्रतिम बनून तयार होतात. कोणी कोणी हे पापड लहानपणी खाल्लेले आहे तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हालाही तुमच्या लहानपणीची आठवण आली असेल ना तर तेही माझ्यासोबत तुम्ही शेअर केलं तरीही चालेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.